शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला AgriDoctor Tejas Kolhe. मित्रांनो, AgriDoctor आपल्या शेतात या कार्यक्रमाअंतर्गत आज आपण सांगली जिल्ह्यातील माडग्याळ या ठिकाणी आलेलो आहे. बरोबर एक वर्ष झालं आपण मराठीमधून अनेक पिकांच्या माहितीचे व्हिडिओ प्रसारित करतोय. आपल्या AgroStarच्या यूट्यूब चॅनलवर हे जे काही सगळे व्हिडिओ आपण टाकले, या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन करतोय. आणि असंच मार्गदर्शनाचा लाभ घेऊन आज या सांगली जिल्ह्यातील Mallikarjun Mali हे जे काही शेतकरी आहेत, तर या शेतकऱ्यांनी मिरची आणि टोमॅटो या दोन पिकांचं नियोजन AgroStarच्या माध्यमातून केलेलं आहे. साधारणपणे या मिरचीला 2.5 महिने पूर्ण झालेले आहेत आणि 2.5 महिन्यानंतर आज आपण त्या शेतकऱ्यांना व त्यांच्या मिरची प्लॉटला भेट देण्यासाठी AgriDoctor या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो, परत एकदा मी आपलं स्वागत करतो AgriDoctor आपल्या शेतात या कार्यक्रमाअंतर्गत सांगली जिल्ह्यातील माडग्याळ या ठिकाणी. तर चला भेटूया आपण आपल्या आजच्या या शेतकरी बांधवांना. माळी साहेब, स्वागत आहे तुमचं. आणि आज आपण या ठिकाणी मिरचीचा प्लॉट पाहण्यासाठी आलेलो आहे. तर तुमचा एकंदरीत अनुभव कसा होता? म्हणजे तुम्ही मिरची लागवडीचा निर्णय पाहिला तर खरं तर कसा घेतला?
निर्णय ह्यासाठी घेतलो सर.
हा,
साधारणपणे ह्या महिन्यात दर जास्त असतो.
जास्त असतो, बरोबर. हो हो,
वर्षभरामध्ये ह्या महिन्यामध्ये दर जास्त असतो. पण ह्याला उन्हाळ्यामध्ये लावायचं असेल तर ह्याला रोग पण भरपूर आहे.
भरपूर येतात, समस्या जास्त आहे.
समस्या जास्त येतात.
हो,
पण त्या समस्याला चॅलेंज करून लावलो सर.
बरोबर.
हां.
आता माळी साहेबांनी जो उल्लेख केला, चॅलेंज करून लावलं, शेतकरी बांधवांनो खरं सांगू का तर माळी साहेब सैन्यामध्ये आहेत आणि ते भारताच्या सीमेचं रक्षण तिथं करतात. आणि माळी साहेबांच्या पिकाचं रक्षण करण्यासाठी म्हणून AgriDoctorची मदत माळी साहेबांनी घेतली. आणि मला असं वाटतं की AgroStarला ही गर्व आहे या गोष्टीचा की आपल्या सैन्यातील एक शेतकरी बांधवांची सेवा करण्याची संधी AgroStarला मिळाली, यामध्ये खूप समाधान आहे खरं तर. आणि माळी साहेबांनी AgroStarला ही संधी दिली त्याबद्दल खरं तर माळी साहेबांचे खूप खूप आभार. आपल्याला हे उत्पादन घेत असताना माहिती, मार्गदर्शन किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी, तर त्याच्याविषयीचा आपला अनुभव कसा होता?
सर, इतकं चांगलं मार्गदर्शन भेटतोय सर.
हा,
950 30 950 30 AgriDoctor.
बर, त्याच्यावर फोन करायचा फक्त.
हां, फोन करणार आणि त्याने फोटो पाठवायला सांगणार.
हो, बर,
फोटो पाठवल्यानंतर त्यांचं तुरंत तुरंत उत्तर मिळणार.
जे काही प्रतिसाद येतो तुम्हाला मिळत
तुरंतच त्यांनी जसं सांगितलं तर आजपर्यंत कोणतंही केमिकल आणून फवारलेलं नाही आहे.
म्हणजे बाजारामधून कोणतंही कीटकनाशक, बुरशीनाशक तुम्हाला आणायची गरज पडलेली नाही.
आणि एक सुद्धा घेऊन आलो नाही. पूर्ण AgroStarचंच प्रोडक्ट.
बरोबर. जे काही AgroStarचा आपण मिरची आणि टोमॅटो पिकामध्ये शेतकरी बांधवांनो एक शेड्यूल बनवलं होतं आणि बऱ्याच शेतकऱ्यांना आपण विनंती केली होती की आपण 9168681775 या नंबरवर आपली विनंती पाठवा, जिथं आपल्याला मिरची आणि टोमॅटोचं पूर्ण पिकाचं वेळापत्रक मिळेल. तसंच वेळापत्रक आज या ठिकाणी माळी साहेबांनाही त्यावेळेस प्राप्त झालं आणि माळी साहेबांनी त्या वेळापत्रकाचा अनुसरून सगळं पिकाचं नियोजन किंवा प्लॉटचं नियोजन केलंय.
हां.
आपण किती क्षेत्र लावलेलं आहे हे मिरचीचं?
सर, ही 1 एकर आहे, 10,000 झाडं आहेत.
एक एकरमध्ये 10,000 झाडं बसवले, म्हणजे तुम्ही जोडवळ पद्धतीने लावलेले.
10,000. हां, जोडवळ पद्धती.
बर, आणि टोमॅटोचं किती क्षेत्र लावलेलं आहे?
ते अर्धा एकर आहे सर.
अर्धा एकर आहे, म्हणजे साधारणपणे 1.5 एकरचं नियोजन सगळं AgroStar याच्यावर आहे.
हां, तीन ती हां हां हां, पूर्ण.
आणि AgroStar कडून आपण जे काही प्रोडक्ट घेतले, तर मग आता मिरची तुमच्या आसपासचे शेतकरी पण मिरची लावतात, तर त्यांच्या आणि तुमच्या खर्चामध्ये तुम्हाला काय बदल वाटला?
हो. खरंच सर, AgroStarचं प्रोडक्ट औषध जे आहे ना, बाहेरच्या औषधपेक्षा खूप स्वस्त आहे ते.
हो,
AgroStarचं ॲक्युरेट काम करते.
बरोबर.
आणि ही मिरची बघा सर, 10,000 झाडं आहेत.
हा, हो,
10,000 झाडं पहिला तोडा 55 दिवसांनी किलो सर, 1020 किलो निघालं.
हा, बरोबर. एक, बापरे, म्हणजे 1 टनाचा तोडा आपण केला.
पहिला वेळा.
बर
आता ही दुसरा तोडा चालू आहे सर.
बर, अंदाजे किती निघू शकतो एवढ्या 10,000 झाडांमध्ये?
आता ते 3 टन.
3 टनाच्या आसपास.
हां.
बर, शेतकरी बांधवांनो, जे आपण मिरची पिकाच्या व्हिडिओमध्ये माहिती दिली होती की आपल्याला मिरचीचं जर उत्पादन चांगलं घ्यायचं असेल तर याची तोडणी वारंवार न करता 2 तोड्यामधलं अंतर वाढवा, तर तेच तंत्रज्ञान माळी साहेबांनी तंतोतंत आत्मसात केलं. आणि माळी साहेबांनी पहिला तोडा केल्यानंतर साधारणपणे किती 3 आठवडे होऊन गेले,
3 आठवडे नाही सर, झाडं ते जास्तच माल लागायला लागलं.
त्यामुळे काढायला निर्णय घेतला.
18-20 दिवस.
18 ते 20 दिवसांनी माळी साहेबांनी दुसरा तोड्याचा निर्णय घेतला आणि पहिल्या तोड्यामध्ये 10,000 रोपांमध्ये 1 मेट्रिक टन म्हणजे 1 टनाचं उत्पादन निघालं. आणि आता त्यांचा अनुभव आहे की दुसरा तोडा पूर्ण होता होता 3-3.5 टनापर्यंत उत्पादन मिळू शकतं. अजून आपल्याला याच्यासाठी काही विद्राव्य खतं किंवा ठिबकद्वारे आपण जे काही व्यवस्थापन केलं तर त्याचंही पण नियोजन आपल्याला AgroStar
ते AgroStar ते शेड्यूल प्रमाणे 5 दिवस, कुठं 4 दिवस, कुठं 2 दिवस, आणि त्या शेड्यूलच्या व्यतिरिक्त आम्हाला काहीतरी समस्या वाटलीच, 950 30 950 30 जिंदाबाद.
बर, हा, वाटली फोन करायचा. बर बर. आणि माळी साहेब, आपल्याला AgroStar बद्दल जी माहिती आहे तर ती कुठून मिळाली होती?
सर, मी काश्मीरमध्ये आहे आता, पुलवामा, 183 बटालियन.
बर बर, हा,
आणि तिथं एकमेकाशी बोलता बोलता तिथे शेतकरी, आता फौजमध्ये जास्त म्हणून शेतकरी, हां, बोलता बोलता असंच हे झालं.
हो, शेतकरी लोक आहेत, बरोबर.
मग ते आम्ही YouTubeमध्ये पाहिल्यानंतर तुमचे बरेच व्हिडिओ बघत राहिलो.
बर,
यामुळं हे हा
मग मिरची आणि टोमॅटोचा व्हिडिओ तुम्ही पाहिला आणि तुम्हाला त्यातून माहिती मिळाली.
हा हा
शेतकरी बांधवांनो, जे आपले लालबहादूर शास्त्री म्हणायचे की जय जवान जय किसान, तर जय जवान जय किसान या उक्तीप्रमाणे आज आपण इथं पाहतोय की माळी साहेबांचं जे काही शेतीमधलं योगदान आहे, देशाच्या संरक्षणासाठी तर आहेच आहे, पण शेतीमधलं योगदान आहे तेही खूप मोलाचं आहे आणि बऱ्याचशा आपल्या शेतकऱ्यांसाठी ते इन्स्पिरेशनल किंवा ज्याला आपण काय म्हणतो स्फूर्ती देणारा असेल, असं मी नक्कीच अपेक्षा करतो.
हे पहिला तोडा 55 दिवसामध्ये 10 किलोची 102 बॅग तोडली.
बॅग, हा बरोबर,
आणि काय लोकांना ही कुठं सांगली जिल्ह्यात निघालं नाही आणि मी इथंच विकलोय.
निघालच नाही.
आणि ते हा, जवळच्या बाजारात ज्या व्यापाऱ्याला दिलोय म्हणून त्यांना होऊ शकत नाही म्हणायला लागले.
बरं, आपल्याच जवळच्या बाजारात. हा,
आता इथं दिल्यानंतर त्यांना खरं वाटलं ते आणि ते बघायला यायला लागले.
बरोबर.
102 बॅग काढणारा 10,000 झाडामध्ये असा कोण हो.
कोण शेतकरी म्हणजे ही गोष्ट का माळी साहेबांनी उल्लेख केलाय, तर उन्हाळ्यामध्ये इथं ज्या विभागामध्ये आपण आहे तिथं पाणीचं प्रमाण खूप कमी आणि या परिस्थितीमध्ये इथं भाजीपाला चांगल्यापैकी होतो.
आश्चर्य झाले. हो.
मिरचीचं क्षेत्रही मोठ्या प्रमाणात तिथं आहे, लागवड करणारे जे आसपासचे शेतकरी मिरची मोठ्या प्रमाणात लावतात.
हो.
परंतु या एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये माळी साहेबांनी जे काही नियोजनात आत्मसात केलं, म्हणजे याच्यात AgroStarचं नक्कीच त्यांना मार्गदर्शन आहे, परंतु जिद्द त्यांची पण आहे. त्यांचे घरचे पण, त्यांचा मुलगा असेल किंवा त्यांची मंडळी असेल, तर त्यांच्या सगळ्या कुटुंबाने हा जो काही इथं प्रयत्न केले किंवा जे काही मेहनत केली त्याचं खरं पाहिलं तर हे चीज झालंय असं आपण म्हणू शकतो. आणि म्हणून व्यापाऱ्यांचाही त्यावर विश्वास बसत नव्हता. व्यापारी डोळ्याने येऊन पाहून खात्री करून गेले, तेव्हा व्यापाऱ्यांना कळलं की पहिल्या तोड्याला एवढी 1 टन मिरची कशी उत्पादन झालं. तर मला असं वाटतं की आपण शेतीच्या तंत्रज्ञानामध्ये छोटे छोटे बदल केले तर AgroStarचं जे काही धोरण आहे की हेल्पिंग फार्मर विन, म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं आणायचं, तर मग यामध्ये आपण, मला नाही वाटत की आपण काही खर्चात वाढ केली.
सर,
यासाठी फक्त एकच केलं की तोडणीचं जे काही नियोजन आहे त्याचा आपण मेळ घातला आणि त्याचा फायदा झाला.
हो सर, याचं AgroStarचं भूमिकावर संचार इतकं चांगलं प्रोडक्ट आहे, त्याचं तोड नाही, त्याच्यामुळं हे असं आहे.
हो, चांगला प्रोडक्ट. हा हा, म्हणजे जमिनीत ज्यावेळेस, बरोबर,
खत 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 सर्वच घालतात, पण ती भूमिक संचारचं वेगळंच काहीतरी आहे ते.
म्हणजे ज्यावेळेस जमीन तयार करून बेड ज्यावेळेस भरत होते माळी साहेब, त्यावेळेस तुम्ही ते संचार आणि भूमिकाचा वापर केला.
हा हा हा.
किती किलो संचार वापरला आपण याला?
मी भरपूर घेऊन आलोय सर, मक्याला घेऊन आलोय ह्याला आता.
याला पण आणलं, सगळ्याच पिकांना आणलंय.
हा हा, सगळ्याच पिकांना घेऊन आलोय.
बर. आणि संचार पण फक्त यालाच वापरले का सगळ्यालाच?
सर, नाही नाही, सगळ्याच पिकांना.
सगळ्याच पिकांना वापरले.
हा.
म्हणजे दोन्ही संचारमध्ये असे घटक आहेत की जमिनीतलं सेंद्रिय कर्ब तर वाढवतच वाढवतं, पण त्यामुळे जमिनीमध्ये जीवाणूंची संख्याही वाढते, जे की नत्रस्फुरद पालाश विरघळणारे जीवाणू आहेत, जे आपण वारंवार शेतीमध्ये खतांचा वापर करत असतो, परंतु ती खतं पिकाला लागू होण्यासाठी म्हणून आपण त्याच्यात जीवाणू दिलेले आहेत.
हो
मग त्या संचारचा फायदा आपल्याला दुहेरी पद्धतीने होतो. आणि भूमिका हे असं प्रॉडक्ट आहे की भूमिकामुळे पिकाची पांढरी मुळी चांगली वाढते. पांढरी मुळीचा विकास चांगला झाल्यामुळे जी काही अन्नद्रव्य आपण वापरतो त्या अन्नद्रव्याचा अपटेक पीक चांगलं करतं आणि त्या अन्नद्रव्याचा उपयोग पिकाला जास्तीत जास्त होतो. माळी साहेब, आता आपण AgroStarच्या माध्यमातून हे सगळं नियोजन करतोय, परंतु अशी कोणती गोष्ट जाणवली तुम्हाला की आपल्या जवळचे शेतकरी मिरची उत्पादक त्याच्यावर काम नाही करत आणि ते वेगळी गोष्ट आपण काहीतरी केली, अशी एखादी गोष्ट कोणती का?
हो. नाही सर, नियोजन आजचं काम आजच करायला पाहिजे, उद्या केलं म्हणजे झालं मग ते सर.
आजच करायचं सगळ्यात महत्वाचं. बरं, म्हणजे तुम्ही जे काही आपल्याकडून शेड्यूल आलं, वेळेचं नियोजन वेळेत केलं.
वेळेचं नियोजन आणि करेक्ट करेक्ट वेळेतच कोणत्या टायमाला कोणतं काम करायला पाहिजे. आज फवारणी करायचं तर काही उद्या फवारणी करायचं,
बर, हा, मग आता याच्यात मजुरांची एक समस्या येते, पण याच्यात शेतकऱ्यांना बऱ्यापैकी मला असं वाटतं माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे काय करायचं करण्याची इच्छा असती, मजूर पण उपलब्ध असतात, परंतु नेमकं काय करायचं हे माहीत नसतं. मग ती ती अडचण येते. ते तुम्हाला नेमकं काय करायचं हे माहीत होतं, परंतु ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो की वेळच्या वेळी आपण काम केलं म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की खर्च वाढतो, परंतु तसं नसतं.
हो.
प्रतिबंधात्मक व्यवस्थापन हे कधी पण चांगलं. आणि मिरचीसारखं पीक आहे जिथं व्हायरसची समस्या येते, ही रसशोषक किडींमुळे किंवा ज्याला आपण काय म्हणतो ना फुलकिडे असतील, पांढरी माशी असतील, यासारख्या किडीमुळे येते. आणि ह्या किडीचा वेळीच अटकाव जर आपण केला तर आपल्याला असा निरोगी आणि चांगला प्लॉट मिळतो. याचा फायदा आपल्याला उत्पन्नावर तर होतोच होतो, पण उत्पन्नाच्या गुणवत्तेवर पण होतो. माळी साहेब, आपल्याला याच्यामध्ये ज्यावेळेस बाजारात आपण मिरची विकतो तर याच्या भावामध्ये आणि इतर शेतकऱ्यांच्या भावामध्ये काही तुलना वाटली?
सर 10 रुपये जास्त आहे रेट.
किलोला 10 रुपये आपल्याला वाढून मिळतो.
हा हा.
कारण का तर आपली मिरचीची गुणवत्ता तशी.
क्वालिटी क्वालिटी.
बरं, हाही एक सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे माळी साहेबांचा अनुभव आहे की खर्चात बचत केलीच केली, परंतु इकडे पण उत्पन्न वाढल्यासोबत आपल्याला भाव पण वाढून मिळाला.
जत मार्केट यार्डमध्ये सर्वात जास्त भावानं टमाटर विकणार माझंच आहे.
तुम्हीच आहे.
हा.
बर, अतिशय चांगली गोष्ट आहे. तर माळी साहेब, खरंच खूप खूप आभार की आपण आम्हाला ही सेवेची संधी दिली आणि आम्ही जे काय मार्गदर्शन करतो त्याचं तंतोतंत पालन करून आपण एक आदर्श असा प्लॉट आपल्या या परिसरामध्ये बनवला, त्याबद्दल खूप खूप आभारी.